भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बातमी येऊन धडकली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पाकिस्तानला 1 अब्ज डॉलरचं कर्ज मंजूर केलं, ही ती बातमी. आता ही बातमी आल्यानंतर अनेक प्रतिक्रिया येत आहेत आणि त्या येतच राहणार आहे. खरं म्हणजे याला भारताने कडाडून विरोध केला, कारण या पैशाचा गैरवापर राज्य पुरस्कृत सीमापार दहशतवादाला वित्त पुरवठा करण्यासाठी होऊ शकतो हे भारताने स्पष्ट केले. आणि या संदर्भात झालेल्या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या महत्त्वाच्या बैठकीत भारत मतदानापासून दूर राहिला. आता भारत मतदानापासून दूर राहिला म्हटल्यावर अनेक जण आगपाखड करताना दिसताय, पण भारत का दूर राहिला हे समजून घेणं इथे गरजेचं आहे. आता या मतदानात म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची जी मतदान प्रक्रिया आहे त्यामध्ये दोनच ऑप्शन्स आहेत. एकतर बाजूने मतदान करणं किंवा मग दूर राहणं किंवा तटस्थ राहणं, म्हणजे नाही हा पर्यायच नाहीये. आणि त्यामुळे भारत या मतदान प्रक्रियेपासून दूर राहिला. आता या क्षेत्रातल्या अनेक तज्ज्ञांशी बोलल्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या. आता एक समजून घेणं गरजेचं आहे की आंतरराष्ट्रीय राजकारण हे खूप वेगळं असतं. आंतरराष्ट्रीय राजकारणाचे जे काही पैलू आहेत किंवा जे कंगोरे आहेत ते प्रत्येक वेळी आपल्याला कळतात किंवा आपल्यापर्यंत पोहोचवले जातात असं नाहीये. त्यामुळे वरकरणी आंतरराष्ट्रीय राजकारणात जे काही दिसतं ते तसंच असेल असं अजिबात नाहीये. आता इथे अजून एक मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे की मुळात हे कर्ज पाकिस्तानला जे जे दिलंय ते नवीन नाहीये, तर आधीच मंजूर केलेल्या कर्जातील टप्प्याचं एक वितरण आहे. पाकने युद्धासाठी कर्ज मागितलं आणि मग तो IMF कडे म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे गेला आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने लगेच कर्ज मंजूर केलं असं अजिबात नाहीये. अर्थात भारताने या वितरण टप्प्याचा सुद्धा विरोध केलाय, कारण जबाबदार सदस्य देश म्हणून पाकिस्तानचा या आधीचा खराब रेकॉर्ड पाहता भारताने IMFच्या या वितरणाबाबत सुद्धा चिंता व्यक्त केली आहे. कारण या देशाला कर्ज देणं हे धोकादायक आहे. त्यामुळे कर्ज देणाऱ्या संस्थांची विश्वासार्हता सुद्धा खराब होते आणि जागतिक मानवी मूल्यांची थट्टा होते हे भारताने स्पष्टपणे मांडलंय. आता आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पाकिस्तानला ही कर्ज मंजुरी दिली असली तरी भारताने नोंदवलेल्या तीव्र आक्षेपांची सुद्धा त्यांना नोंद घ्यावी लागली. पाकिस्तानने निधीसाठी विनंती करताना भारताबरोबर संघर्ष वाढल्यामुळे रोजचा खर्च भागवणं सुद्धा किती जड जातंय हे बोलून दाखवलंय. म्हणजे पाकिस्तानची अंतर्गत अवस्था काय आहे हे यातून स्पष्ट होतं. आता पाकिस्तानकडे या आधीचंच कर्ज फेडायला अजिबात पैसा नाहीये. म्हणजे आत्ता जी काही रक्कम दिलीये तर पाकिस्तान चीनच्या कर्जाचं व्याज सुद्धा यातून देऊ शकत नाही. म्हणजे IMF कडून जे मिळणारं कर्ज आहे ते सुद्धा त्यांना पुरत नाहीये. आता इथे अजून एक गोष्ट समजून घेऊया की पाकिस्तानने 7 ते 8 अब्ज डॉलरची मागणी केली होती.
नाणेनिधीकडून विचारात घेतलेली रक्कम आहे 6 ते 6.5 अब्ज डॉलर आणि मंजूर केलेली रक्कम आहे 1 अब्ज डॉलर. ती सुद्धा पाकिस्तानला आत्ता पुरणारी नाहीये, कारण पाकिस्तान हा अक्षरशः भिकेला लागलेला देश आहे. पाकिस्तानातली अवस्था जर पाहिली तर महागाई प्रचंड वाढली आहे आणि अंतर्गत स्थिती सुधारण्यासाठी IMFने 7 अब्ज डॉलरचं कर्ज मंजूर केलंय आणि त्यातला एक टप्पा आत्ता पाकिस्तानने मागितला होता, तो त्यांना देण्यात आलाय. आता IMFचे जे नियम आहेत त्या नियमानुसार चांगल्या कामासाठी किंवा अंतर्गत बिघडलेली जी आर्थिक स्थिती आहे ती सुधारण्यासाठी ही रक्कम जी आहे ती वापरणं अपेक्षित आहे. पण पाकिस्तान हे युद्धासाठी वापरणार किंवा दहशतवादासाठी वापरणार याची सगळ्यांनाच खात्री आहे. पण ही खात्री असली तरी आंतरराष्ट्रीय राजकारण वेगळं आहे, त्याचे पैलू वेगळे आहेत. प्रत्येक देशाला इथे आपलं हित साधायचं आहे, आपला स्वार्थ जपायचा आहे किंवा स्वार्थ साधायचा आहे. म्हणजे भारत एका विशिष्ट मर्यादेपलीकडे जर सशक्त झाला तर ते इतर देशांसाठी घातक ठरू शकतं. त्यामुळे पाकिस्तानला मदत करायची हा सुद्धा त्यामध्ये एक पैलू आहे. त्यामुळे आता भारताने मतदान केलं नाही किंवा मतदान प्रक्रियेपासून तो तटस्थ राहिला याबाबत जाणीवपूर्वक अफवा पसरवल्या जाणार आहेत. पण अशा बातम्या जर तुमच्यापर्यंत आल्या तर त्यामागची परिस्थिती काय किंवा त्यामागचे पैलू काय किंवा त्याला काय कारण आहेत हे समजून घेणं सुद्धा इथे गरजेचं आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण भारत पाक युद्धाच्या या संपूर्ण तणाव जो आहे त्या परिस्थितीवर जे काही महत्त्वाचे अपडेट्स किंवा जे काही माहिती आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा साप्ताहिक विवेकच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद.